आमचं शिष्टमंडळ मुंबईला रवाना होत आहे. उद्या गाठी भेटी होतील सर्वांच्याच. उद्या सकाळी किंवा दिवसभरामध्ये सगळ्यांबरोबर भेटी झाल्यानंतर पुढील दिशा काय करायची ती त्याच्या बाबतीमध्ये आम्ही ठरवू.
काही शासनाच्या प्रतिनिधीशी काही बोलणं वगैरे झालेलं आहे का?
नाही, बोलणं तर झालेलं आहे काही जणांबरोबर, त्याचबरोबर परत पत्रव्यवहार पण केला, आपल्या सर्वांनाच वेळोवेळी सांगितलेलं पण आहे. तरी देखील आम्ही आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वर्धा या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं काही वरिष्ठ पातळीवरची जी काही व्यक्तिमत्व असलेली मंडळी उपलब्ध झालेली नाही किंवा आमचे संपर्क होऊ शकलेले नाही, तरी देखील आज दुपारनं काही संपर्क होतोय का हे पण आम्ही पाहतोय. आणि आमचं एक दुपारून आज एक शिष्टमंडळ मुंबईला रवाना होईल आणि उद्या त्यांच्या भेटी घेऊन त्यांच्याकडनं काय आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळतो का नाही ह्याच्यावरती पुढची दिशा आम्ही ठरवून टाकू.
ज्यावेळेस आपलं शासनाला काय बोलणं होतं त्यावेळेस काय अडचणी सांगण्यात येतात का? म्हणजे एवढा विलंब का लागतोय असं काय?
नाही, आता हा तर 40 वर्षाहून अधिकचा विलंब आहे. माझा तर आता नववा दिवस आहे, 9 दिवस, 40 वर्ष होऊन गेली हा विषय आणखीन म्हणजे थांबलेला नाही. हा सातत्याने विषय पुढंच येतोय. मी तर केवळ एक त्यातला एक कुठं तर पार्ट असेल. माझ्या अगोदर ही सध्या ही असंख्य आंदोलनं, उपोषणं 500च्या आसपास माझ्या मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी आपलं सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी बलिदान दिलेलं आहे. आणि मी तर केवळ एक हे आंदोलनाच्या माध्यमातून जागृती करण्याचा प्रयत्न करतोय. आता एवढं घटनाक्रम होऊन सुद्धा काही पाझर फुटलेला नाही, मग सत्ताधारी असतील किंवा विरोधक. आता माझ्या आंदोलनात काय फक्त एवढंच की समाजामध्ये जागृती करण्याचा माझ्याकडनं एक प्रामाणिकपणानं प्रयत्न झालेला आहे.
सरकार
एकीकडं महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आक्रमक होतोय आणि एकीकडं शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेतले जात आहेत आणि त्या ठिकाणी मराठा समाजाकडून त्याला विरोधसुद्धा केला जातोय, तरीसुद्धा शासन त्याचं गांभीर्यानं म्हणजे महत्त्व लक्षात घेऊन कुठली प्रक्रिया करत नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हा जो विषय आहे ना, गेली 40 वर्षाहून अधिक आपल्याला मग सांगितलं की विषय आहे, त्यामध्ये शासनाने पण आणि विरोधी पक्षाने पण याच्यावरती एकमेकावर ढकलण्यापेक्षा एकत्र बसून याच्यावरती हा मी पाठीमागं पण आपल्या काही मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस विशिष्ट अशी परिस्थिती निर्माण होते, उदाहरणार्थ आणीबाणीची परिस्थिती निर्माण होते किंवा एखाद्या युद्धजन्य परिस्थिती, तोच विषय आहे. मराठा समाज पण तेवढ्याच संख्येनं आहे आणि ओबीसी समाज पण तेवढ्याच संख्येने, दोन्ही समाज तुल्यबळ आहेत. त्यामुळं नेमकं प्रत्येकाच्या मनामध्ये संभ्रम आहे की मी जर ह्या बाजूनं बोललो तर माझं काय होईल आणि त्या बाजूनं मग सर्वांनीच, आणि ह्या पक्षानं जर असं बोललो तर हा पक्ष माझ्या काय तर अंगलट येईल का, ही जी मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे राजकीयदृष्ट्या, ही भीती कुठं तर निघणं आणि सर्वांनीच एका ठिकाणी येणं ह्याच्याशिवाय हा प्रश्न सुटणं कठीण आहे, कारण 40 वर्षा पूर्वीचा हा प्रश्न आहे. त्यामुळे ह्याच्यावरती गांभीर्याने विचार होणंच गरजेचं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. आणि आम्ही आता उद्या शिष्टमंडळ जाणारच आहे, त्याच्यावरती काय सकारात्मक चर्चा होती का बघू, नाहीतर आम्हीही उद्या काय निर्णय एक आज उद्या काय निर्णय आमच्या सगळ्यांच्या चर्चा करून भविष्यात काय निर्णय घ्यायचे काय नाही सगळ्यांबरोबर चर्चा आम्ही करू.
बुवा, आपण ते शिक्षणाबद्दल देखील बोलले होते, त्या संदर्भात काय हालचाल झाली का शासनाकडून?
नाही, त्याचेही निवेदनं दिलेत मी सगळ्याच मंत्री, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, शिक्षण मंत्र्यांना, परत हसन मुश्रीफ साहेबांना, चंद्रकांत दादाला, सर्वांना दिलेत, विरोधी पक्षनेत्यांना. त्याच्यावरती पण सकारात्मक निर्णय घ्यावा तोही मुद्दा आहेच. आणि त्याच्या बाबतीमध्ये मग आता उद्या शिष्टमंडळ जाऊन तेही विषय समोर येणारच आहे.
9 दिवसानंतर शासनाला काय आव्हान असेल आता?
नाही, त्यांनी लक्ष द्यावं, सगळ्यांची एक बैठक आयोजित करावी, अधिवेशनाबाबतीमध्ये चर्चा करावी. माझ्यासारख्या 288 पैकी एक आमदारानं जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याच्याबरोबर काहीतरी चर्चा करावी अशी माझी अपेक्षा आहे.